जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
पंचायत राज अभियानाची पूर्वतयारी ग्रामपंचायती शुभारंभ या कार्यक्रमासाठी आज पत्रकार परिषद घेण्यात येत आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियाना चा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दूरदृश्य प्रणालीद्वारे केला जाणार असून, हे अभियान तालुक्यात सर्व ग्रामपंचायतींनी यशस्वीपणे राबवावे असे आवाहन आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत गटविकास अधिकारी लालू पावरा यांनी केले.
शासनाच्या परिपत्रक दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अन्वये तालुका स्तरातील सर्व ग्रामपंचायत स्तरावरती मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अभियानाचे त्याची पार्श्वभूमी आणि त्याचा कालावधी सहा सप्टेंबर दोन ते दहा या कालावधीत विशेष ग्राम देऊन जनसमुदाय प्रेरित करणे अशा सूचना देण्यात आली आहे.
आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाविषयी माहिती देताना गटविकास अधिकारी लालू पावरा यांनी सांगितले की, भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकासाच्या ध्येयांच्या स्थानिकीकरणासाठी शाश्वत विकासाच्या ध्येयांचे नवरत्न संकल्पमध्ये रूपांतर केले असून, त्या अनुषंगाने ग्रामीण विकासासाठी शासनाचे विविध विभाग मार्गक्रमण करीत आहेत.
सदर कार्यक्रम पंधरा सप्टेंबर चौदा सप्टेंबर या कालावधीत करण्यात यावे असे प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी सूचना आहे.
ग्रामीण महाराष्ट्र विकासामध्ये पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान असून, त्रिस्तरीय पंचायत राज संस्थांमार्फत ग्रामीण भागात सर्वांगीण विकास करणे हे मुख्य ध्येय आहे.
आज पंधरा सप्टेंबर दोन हजार मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्हा स्तरावर व ग्रामपंचायत स्तरावर स्तरावर पत्रकार परिषद घेऊन कोयली, सोनापाडा, इंस्टाग्राम या साधन माध्यमाद्वारे प्रसिद्धी व्हावी हा उद्देश ठेवून पत्रकार परिषद घेण्यात आली घेण्यात आलेली आहे.
ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना कामगिरीनुसार प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढविणे आवश्यक असल्याने ग्रामविकासाच्या विविध योजना जिल्हा परिषदेमार्फत राबवल्या जातात. सदर योजनांची अंमलबजावणी ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविणे व त्यातून ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावणे, ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण करणे, शिक्षण, आरोग्य, उपजीविका, सामाजिक न्याय व मुख्य क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतींचा सहभाग वाढवणे यासाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येत असून, त्याचा शुभारंभ तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करून केला जाणार आहे.
तालुका स्तरावर हे अंमलबजावणी कार्यक्रमाप्रमाणे सर्व प्रसिद्धी माध्यमाने त्याची अंमलबजावणी केली कार्यवाही यावी हा त्याचा त्यामागचा उद्देश आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी याचा शुभारंभ होणार आहे. तालुका स्तरावरती माझे माननीय आमदार किंवा खासदार यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटनाचा कार्यक्रम घेण्यात यावा असं सूचना आहे. त्यानुसार आपण कोयली सोनापाडा या दोन ठिकाणी चौदा सप्टेंबर रोजी
या ग्रामसभेस गाव पातळीवरील सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यासह ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच, तलाठी, कोतवाल, महिला बचत गटाच्या प्रतिनिधी, मुख्याध्यापक, आरोग्य कर्मचारी, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, संगणक परिचालक, रोजगार सेवक, रेशन दुकानदार, डॉक्टर, वकील, इतर दुकानदार, आदर्श शेतकरी, विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव, प्रसिद्धी माध्यम प्रतिनिधी, गणेश मंडळ, युवक मंडळ, इतर मंडळांसह गावातील सर्व घटकांची उपस्थिती अपेक्षित आहे.
ग्रामसभेचे आयोजन केलेले आहे. आणि त्या आयोजनाद्वारे आपण तालुक्याचे उद्घाटन करून प्रसार माध्यमे माध्यमाद्वारे याचं प्रसिद्धी करणार आहोत. शुभारंभ केल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावरती सतरा सप्टेंबर रोजी ग्रामसभेचे आयोजन होणार आहे. सतरा सप्टेंबर एकोणीस सप्टेंबर या दोन दिवसादरम्यान काही ग्रामसभांमध्ये ग्रामपंचायती जास्त असल्या कारणाने साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये ग्रामसभेचं आयोजन करून सर्व अंमलबजावणी व्हावी हा मुख्य उद्देश आहे.
हे अभियान तालुक्यात सर्व ग्रामपंचायतींनी यशस्वीपणे राबवावे असे आवाहन यावेळी गटविकास अधिकारी लालू पावरा यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केले आहे.
त्यानुसार
तसेच अक्कलकुवा तालुक्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोयलीविहीर व सोरापाडा या गावांमधून करून केला जाणार आहे.
सतरा सप्टेंबरच्या रोजी साधारणतः दहा दोन या दरम्यान ग्रामसभा प्रसिद्धी व्हावी या उद्देशाने पत्रकार परिषद घेण्यात यावी असं टाकल्याबद्दल आपणास
तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करून या अभियानाचा शुभारंभ करण्यात यावा. त्यापूर्वी पूर्वतयारीची विशेष ग्रामसभा घेण्यात यावी असेही गटविकास अधिकारी लालू पावरा यांनी सांगितले. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत पंचायत राज अभियानाची पूर्वतयारी, प्रसार, प्रसिद्धी व शुभारंभ या कार्यक्रमासाठी आज पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. शासनाचं परिपत्रक दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अन्वये तालुका स्तरातील सर्व ग्रामपंचायती स्तरावरती मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवायचे. त्याची पार्श्वभूमी आणि त्याचा कालावधी सहा सप्टेंबर नऊ ते दहा या कालावधी दरम्यान विशेष ग्रामसभेची सविस्तर माहिती देऊन जनसमुदाय प्रेरित करणे अशा सूचना देण्यात आले. पुढचा कार्यक्रम अकरा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या कालावधीत करण्यात यावे असे प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी असे शासनाची सूचना आहे. आज पंधरा सप्टेंबर दोन हजार रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्हा स्तरावर व ग्रामपंचायत स्तरावर, गटस्तरावरती पत्रकार परिषद घेऊन यूट्यूब किंवा इंस्टाग्राम या साधन साधनाद्वारे प्रसिद्धी व्हावी हा उद्देश ठेवून पत्रकार परिषद घेण्यासाठी घेण्यात आलेली आहे. तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर हे अंमलबजावणी काटेकोरप्रमाणे व्हावी, दररोज प्रसिद्धी माध्यमांनी त्याची अंमलबजावणी केलेल्या कार्यवाहीची प्रसिद्धी द्यावी हा त्याचा त्यामागचा उद्देश आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी याचा शुभारंभ होणार आहे. तालुका स्तरावरती महाशय माननीय आमदार किंवा खासदार यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटनाचा कार्यक्रम घेण्यात यावा असा सूचना आहे. त्यानुसार आपण कोयलीविहीर आणि सोरापाडा या दोन ठिकाणी सोळा सप्टेंबर रोजी पत ग्रामसभेचे आयोजन केलेले आहे आणि त्या आयोजनाद्वारे आपण तालुक्याचे उद्घाटन करून प्रसारमाध्यमे माध्यमाद्वारे त्याचं प्रसिद्धी करणार आहोत. शुभारंभ संपल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावरती सतरा सप्टेंबर रोजी ग्रामसभेचे आयोजन होणार आहे. सतरा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या दोन दिवसात, कारण काही ग्रामसेवकांकडे ग्रामपंचायती अधिक जास्त असल्याकारणाने साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये ग्रामसभेचं आयोजन करून सर्व अंमलबजावणी व्हावी हा मुख्य उद्देश आहे. त्यानुसार सतरा सप्टेंबरच्या रोजी स साधारणतः दहा ते दोन या दरम्यान ग्रामसभा घेण्यात येतील आणि प्रसिद्धी व्हावी या उद्देशाने पत्रकार परिषद घेण्यात यावी असं ठरलं.